नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय दादासाहेब वाघ आणि उपस्थित माझे सर्व बंधू भगिनी Mastermind ग्रुपचे, हे जे काही सुंदर जीवन चाललं आहे जीवनामध्ये आपल्या, हे आयुष्याचं काहीतरी ते परमेश्वरालाच काळजी असेल, काहीतरी नाविन्यता जीवनात यावी आणि काहीतरी आपल्याला जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल, चांगल्या चारित्र्य संपन्न व्हायचं असेल तर आपल्याला ह्या सगळ्या ज्या गोष्टी दिल्या आहेत बघा, लेखकांनी सांगितलं लेखकाच्या पद्धतीने आणि जे आपल्या ग्रुपमध्ये सगळं चाललं आहे या पद्धतीने जर आपण जीवनात जर अंमलात आणल्या तर आपलं खरंच म्हणजे सगळ्या सर्वांगीण जो विकास म्हणतो आपण, व्यक्तीचा जो सर्वांगीण विकास झाला पाहिजे तो इथे घडताना दिसतोय. कारण आजचं आपण वातावरण बघतो बाहेर, किती जरी एज्युकेटेड लोकं असले, किती जरी क्वालिफाईड लोकं असले, पण ते सुद्धा नैराश्याला बळी पडतायत, आहे की नाही? किती किती वाईट म्हणजे बघा, एवढं क्वालिफाईड व्यक्ती जर पळत असेल तर म्हणजे कुठेतरी त्याचं कमी राहिलेलं आहे जीवनामध्ये, काहीतरी तो कमी कुठेतरी कमी पडतोय. म्हणजेच काय की त्यांनी पहाटेचं महत्त्व ओळखलं नाही, त्यांनी रिडिंगचं महत्त्व ओळखलेलं नाही, त्यांनी व्यायामाचं महत्त्व ओळखलेलं नाही, त्यांनी जे काही सायलेन्स म्हणजे जे काही बघा लेखकांनी इथे जे मांडून दिलेले आहे 6 स्टेप्स, त्याचं महत्त्व त्यांनी जाणून घेतलेलं नाही. हे जे व्यक्ती जाणून घेईल, अनुभवात आणेल, अंमलात आणेल, ती व्यक्ती नक्की जीवनात यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून <clears throat> आम्हाला जे पुस्तक दिलेलं आहे the miracle morning, hall Arnold या लेखकांचं, दादासाहेबांनी, आणि त्याच्यावर चिंतन मनन करायला सांगितलेलं आहे. दिले प्रत्येक आठवड्याला आम्हाला इतक्या पेजपासून इतक्या पेजपर्यंत तुम्ही बघा आणि त्याच्यावर चिंतन मनन करा. बघा तुमच्या जीवनात नक्की यश आणि यशस्वी वाटचाल करायला तुम्ही सुरुवात करायला लागाल. मागच्या आठवड्याला मी बघितलं S for silence, A for affirmation, V for visualization, त्याबद्दल आपण चर्चा केलेली आहे. आजच्या याच्यामध्ये ई फॉर एक्सरसाइज, म्हणजे एक्सरसाइजचं महत्त्व लेखकांनी जे मांडलेलं आहे की व्यायामाला जो जो महत्त्व देईल तो सगळ्या गुणांनी तो काय होतो, एकदम भरभक्कम उभा राहतो. काही नाही त्याच्याकडे मनाकडे जे स्नायूचे बघा व्यायामाने काय होतं बघा, मन प्रसन्न राहतं, मन तंदुरुस्त राहतं. व्यायाम केल्याने शारीरिक हालचाली बघा तुम्ही, इतका तो ॲक्टिव्ह असतो बघा, कुठलंही त्याच्यावर काहीतरी एकदम आघात झाला असेल तर तो लगेच डळमळीत होत नाही, तो सावध होऊन तो एकदम काहीतरी निर्णय क्षमता त्याच्याकडे वाढलेली असते, कारण ते व्यायाम केलेला असतो का ई फॉर एक्सरसाइज, एक्सरसाइजचं महत्त्व त्याच्या लक्षात आलेलं असतं. त्यामुळे तो सकाळी उठतो, व्यायामाला जातो. व्यायामाचे खूप प्रकार आहेत, वॉक करणं, फास्ट वॉकिंग करणं, हे करणं, खेळणं, कुठलाही गेम, बॅडमिंटन खेळा, व्हॉलीबॉल खेळा, स्विमिंग करा, कुठलाही खेळ खेळा, पण व्यायाम करा, आहे की नाही, हे सगळं दिलेलं आहे. त्याच्यानंतर <clears throat> सर्वसाधारणपणे दोन प्रकारचे आपण बघितलं मागच्या वेळेस, आहे की नाही, की व्यायाम केल्याने ई फॉर एक्सरसाइज, तुमच्या शरीराची मनाची स्थिती, गती, लय निरोगी अवस्थेकडे जात असते. हे सगळं व्यायामाने. व्यायाम जो जो करतो त्याची आत्मिक वृद्धीसुद्धा, हां, नेहमी चैतन्यशील असतो तो, नेहमी एकदम फ्रेश. कधी बघा व्यायाम केलेली व्यक्ती नेहमी फ्रेश दिसते, दिवसभर त्याचा एकदम ऊर्जा टिकून असते, कारण तो सकाळी उठतो, व्यायामाला जातो, रनिंग करतो, एक्सरसाइज करतो, स्विमिंगला जातो, बॅडमिंटन खेळतो, कुठलं तरी गेम ॲक्टिव्हिटी तो करत असतो. आणि त्यांनी पहाटेचं महत्त्व ओळखलेलं असतं, म्हणून त्याच्याकडे सगळं उभं राहतं. त्याचं शरीरसुद्धा एकदम लवचिकता असतं त्याच्याकडे. बघा व्यायाम, बघा कोणी योगासनं करते, कोणी आहे की नाही प्राणायाम करते, कोणी सगळं सगळं वेगवेगळ्या प्रकारचे व्यायामाचे प्रकार करते. बघा त्याच्याकडे शरीराची लवचिकता असते. सहज त्याच्याकडे असं बघा कुठल्या असे छोटे मोठे आजार त्याच्याकडे लागूच शकत नाही. नाही तर बघा हवामान बदल लगेच लगेच कोणी सर्दी खोकला सुरू जातो सगळ्यांना. बघा तो आपण अनुभवतो आपण का कुठलं तरी हवामान बदल झाला की सगळं दवाखान्याकडे आपल्याला गर्दी दिसते आपल्याला. का? कारण ते व्यायामाला महत्त्व दिलं नाही त्यांनी. व्यायामाला त्यांनी महत्त्व दिले असतं तिथे गर्दी करायची गरजच नाही. आपल्याकडे इम्युनिटी पॉवर एवढी वाढते, मग प्रतिकारशक्ती ती वाढते. प्रतिकारशक्ती वाढल्याने आपल्याकडे सगळं छान म्हणजे सगळं उत्तमता उभी राहते. जे व्यायामासाठी वेळ काढत नाहीत त्यांच्यासाठी आजारपण मुद्दाम वेळ काढून येतं. हां बघा दिलंय लेखकाने, इतकं सुंदर दिलंय. जो व्यायामासाठी वेळ काढत नाही ना, आजार पण वेळ काढून येतो त्याच्या पदरी. मग हां सगळं सगळं आजार उभे राहतात त्याच्याकडे. म्हणून व्यायामाला महत्त्व देऊन ती पहाट ओळखली पाहिजे. पुढे दिले, दुर्बल शरीरात दुर्बल मनच निवास करीत असतं. कारण तुम्ही जर व्यायाम केले असतात, उत्तम व्यायामाला महत्त्व दिलं असतात, तर तुमचं मन दुर्बल राहिलं नसतं. एकदम चारित्र्य संपन्न, एकदम म्हणजे त्याच्याकडे कुठलीही असं निर्णय क्षमता, एकाग्रता, लवचिकता हे सगळ्या गोष्टी त्याच्या उभे राहतात. पुढे दिलं आहे सेकंड, आर is reading. म्हणजे रिडिंग केल्याने रिडिंगचं फार महत्त्व दिलं. बघा आपल्या याच्यामध्ये आजच्या ग्रुपमध्ये तर रिडिंग आला इतकं महत्त्व दिलेलं आहे, जो वाचणार नाही तो बस स्टँडवर रस विकायला हां तयार राहायचं. म्हणजे बघा दिलं आहे, इतकं सुंदर दिलं, जो वाचनाला महत्त्वच देणार नाही तर मग ते बस स्टँडवर रस विकायला हरकत नाही. म्हणजे बघा ही अवस्था आपल्याकडे येते. रिडिंगला खूप महत्त्व दिलेलं आहे. रिडिंग जो वाचतो ना तो नेहमी यशस्वी होतो. बघा दादासाहेबांनी इतकं सुंदर सांगितलं, जो जो वाचन करत असतो त्याच्याकडे एकाग्रता वाढते, त्याच्याकडे चांगले चांगले विचार, थॉट्स उभे राहतात आणि तो जीवनामध्ये नक्की यशस्वी होतो. वाचनातून जीवनाशयाच्या गाभ्याकडे, म्हणजे बघा आपण ज्यावेळेस वाचन करतो त्यावेळेस आपला अंतर्मन अंतर्मुख होतो तो मनुष्य. बघा जो जो वाचन करतो, बघा ग्रंथ तेवढ्यासाठी दिलेत, एवढं संत महात्मे होऊन गेलेले आहेत, त्यांनी ग्रंथाला का महत्त्व दिलं? कारण वाचनाने आत्मशुद्धी होते, आपली वाणी शुद्ध होते, शुद्ध वाणीने मनुष्याकडे चारित्र्य संपन्न ती व्यक्ती उभी राहते, असं दिलेलं आहे. परस्पर संबंधातील संकेत जाणून घ्या. बघा वाचनाने एकमेकांचं बघा आपल्याकडे लक्षात उभं राहतं की जो जो जी जी व्यक्ती वाचन करते तो इतकं सहज तो ओळखू शकतो, कारण वाचनाने सगळी त्याची जी क्रियाशक्ती असते ती एकदम बलवान होत असते. पुढे दिले येस फॉर स्क्रायबिंग.
आहे की नाही? स्क्रायबिंग करता आलं पाहिजे आपल्याला, आहे की नाही? जो जो व्यक्ती बघा चालता उठता बसता उठता आपण जे जीवन जगत असतो ते नोट डाऊन करता आलं पाहिजे. लोकांचं बघा चेहऱ्यावर बघा आपण बघतो, स्क्रायबिंग म्हणजेच काय, जे जे तुम्हाला चांगलं दिसलं, चांगलं चांगलं वाचण्यात आलं ते तुम्हाला नोट डाऊन करता आलं पाहिजे. जो जो व्यक्ती नोट डाऊन करतो बघा ती व्यक्ती बघा सगळं सगळं त्याच्याकडे उभं चांगलं राहतं, आहे की नाही? म्हणून दिले माणसाच्या कृती या 7 गोष्टींनी प्रेरित होत असतात. पहिली आहे संधी, अपॉर्च्युनिटी मिळत असते जीवनामध्ये, ती अचीव करता आली पाहिजे. दुसरी दिले स्वाभाविकता, तिसरी दिले सक्ती, सवय, कारण, झपाटलेपण, हां, आणि हे सगळ्या गोष्टी जो लावून घेईल. बघा अपॉर्च्युनिटी मिळाली, बघा एखादं एज्युकेटेड मुलं असतात बघा, प्रत्येकाच्या जीवनामध्ये अपॉर्च्युनिटी येत असते, पण त्यांनी ती अचीव करता आली पाहिजे, पकडता आली पाहिजे. आता बघा आपलं शिक्षणाचं वय आहे ना, शिक्षणाला महत्त्व दिलं पाहिजे. आपलं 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 व्यवसायाचं वय आहे ना, आपण व्यवसायाकडे एका म्हणजे सगळं तनमन धन लावता आलं पाहिजे. आपल्याकडे कुठेतरी बघा कुठले तरी बघा दिले झपाटले पण म्हणजेच काय, फोकस ठेवता आलं पाहिजे. तुम्ही करा बघा दिले आहे की नाही, जो लक्षाला महत्त्व देतो, ध्येयाला महत्त्व देतो, आहे की नाही, बघा त्याचं गोल फिक्स असतं. बघा दिले सगळं, जो सकाळी उठून तो नोट डाऊन करून ठेवतो, बस मला हे व्हायचं, मला यशस्वी व्हायचं, मी यशस्वीच आहे, मी सर्वोत्तमच आहे, माझ्याकडे सगळे चांगलं आहे. बघा प्रत्येकामध्ये त्यांनी चांगलं बघता आलं पाहिजे. म्हणजेच काय, जशी आपली दृष्टी तशी आपल्या सगळी सृष्टी दिसत असते. आपली जर दृष्टी जर एकदम म्हणजे सगळं मागासलेपणाचं असेल, आपल्या दृष्टी सगळे सृष्टी कशी दिसत, अरे सगळीकडे हे चाललं, सगळं भ्रष्टाचार चालला आहे, सगळं हे चाललं, सगळं हे चाललं, तसं नाही. आपल्याकडे दृष्टी जर उत्तमत्व असेल तर सगळी सृष्टी आपल्याला चांगली दिसते. म्हणजेच का प्रत्येकामध्ये चांगलं पण शोधता आलं पाहिजे प्रत्येकामध्ये. आणि भगवंतानी, समर्थाने, परमेश्वराने बघा दिले, लेखकाने सुद्धा दिलेले, सगळ्यामध्ये चांगल्या चांगल्या क्वालिटीज असतात, ते आपल्याला शोधता आलं पाहिजे. आणि जो जो व्यक्ती शोधतो तो नक्की यशस्वीच्या मार्गावर वाटचाल करत असतो. म्हणून बघा हे सगळं लावून दिलं आम्हाला, हे सगळं आता सगळं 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 चांगलं ऐकायला मिळायला लागलं, सगळं सगळं चांगलं अनुभवायला मिळतंय आणि ते सगळं आम्ही जीवनामध्ये आता अंमलात आणायला प्रयत्न करतोय. धन्यवाद, सगळ्यांनी ऐकून घेतलं. Thank you, thank you, thank you.
नाही, नाही, तुझं.